किंजवडे येथील साकव धोकादायक झाला असून स्थानिक ग्रामस्थांना या साकवावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. स्थानिक ग्रामस्थ गेले काही वर्षे या साकवाची डागडुजी करत होते. मात्र सध्या हा साकव जीर्ण झाल्याने यावरून प्रवास करणे धोक्याचे ठरत आहे. शालेय विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात प्रशासनासोबत पाठपुरावा करून देखील यश न आल्याने ग्रामस्थांसमवेत 15 ऑगस्ट रोजी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष किरण टेंबुलकर लाक्षणिक उपोषण छेडणार आहेत. विराज गोसावी, सिंधुदुर्ग.
किंजवडे येथील साकव दुरुस्तीसाठी आपल्या माध्यमातून कोणते प्रयत्न यापूर्वी करण्यात आले?
2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आली, त्यावेळी सन्माननीय तत्कालीन बांधकाम मंत्री अशोकजी चव्हाण साहेब ज्यावेळी बांधकाम मंत्री होते, त्यावेळी आमचे जिल्हाधिकारी सन्माननीय बाळा गावडे त्यावेळी होते आणि यांच्या माध्यमातून त्यावेळी आम्ही त्या पुलासाठी प्रयत्न केला आणि प्रयत्न करत असतेवेळी ही जागा जिल्हा परिषद ताब्यात होती आणि त्यावेळी ज्यावेळी हा विषय आला किंवा त्याच्यावर पाठपुरावा करण्यात आला की ही जागा तुम्ही सार्वजनिक बांधकामाकडे वर्ग करा, हा ज्यावेळी विषय आला त्यावेळी आम्ही संबंधित जे काही कागदपत्र ज्यावेळी संमती लोकांची असेल तर लोकांनी अगदी स्वखुशीने त्यावेळी या ठिकाणी संमती दिली आणि हे सगळं असताना सुद्धा तो प्रस्ताव, परिपूर्ण प्रस्ताव आम्ही सार्वजनिक बांधकामाकडे दिला. सार्वजनिक बांधकाम म्हणून तो जिल्हा परिषदेकडे आला आणि जिल्हा परिषदेत वर्ग करण्यासाठी ज्यावेळी प्रस्ताव आला तो कमीत कमी त्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये बीजेपीची सत्ता होती आणि काही राजकीय आपल्या स्वार्थापोटी त्या ठिकाणी तो प्रस्ताव आमचा राखून ठेवला गेला आणि त्यानंतर ही काही त्या ठिकाणी म्हणजे राजकीय स्वार्थ त्या ठिकाणी आडवा आला, कुठेतरी श्रेयवाद त्या ठिकाणी दिसू येऊ लागला आणि या श्रेयवादात ते काम अडकलं आणि गेली त्यानंतर पुन्हा आता 2.5 वर्ष झाली यांचं सरकार येऊन लोक या सध्या गावात ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडेही आम्ही यावेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यासाठी विनंती केली, तर त्याही वेळी फक्त कागदी घोडेच सर्वसामान्य जनतेला दाखवण्यात आले आणि याचा कुठेतरी राग म्हणून आता कुठेतरी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी ग्रामस्थ हे 15 ऑगस्टला आपण उपोषणाला बसणार आहोत.